सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रामधून समोर आलेला आहे. कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही, जो आडवा येईल त्याला आडवा करा, विष्णू चाटे तुम्हाला मदत करेल अशा सूचना वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला दिल्याचं सीआयडीच्या आरोपपत्रामध्ये म्हटलंय. खंडणी प्रकरणामध्ये अडथळा आल्यामुळेच देशमुखांची हत्या झाल्याचा उल्लेख देखील या आरोपपत्रामध्ये करण्यात आलाय.
आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस,
आवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटेंना कराडनं परळीच्या कार्यालयात बोलवलं. कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी द्या, अन्यथा आवादा कंपनीची बीड जिल्ह्यातील कामं बंद करा अशी धमकी कराडनं दिली.
एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस,
वाल्मिक कराडनं चाटेच्या फोनवरून आवादा कंपनीच्या सुनील शिंदेना काम बंद करण्याची पुन्हा धमकी दिली. त्याच दिवशी सुदर्शन घुलेनं कंपनीत जाऊन धमकी दिली.
एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस,
कराड, चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळेनं केजच्या कार्यालयात मीटिंग घेऊन कट रचला.
सहा डिसेंबर दोन हजार चोवीस,
घुले आणि सांगळेनं कंपनीत जाऊन सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. दोन कोटी द्या नाहीतर काम बंद करण्याची धमकी दिली. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांना फोन केला. संतोष देशमुखांनी घुलेला कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती केली. सुदर्शन घुलेनं त्यावेळी संतोष देशमुखांना सरपंच तुला बघून घेऊ, जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर विष्णू चाटे संतोष देशमुखांना वारंवार खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत होता.
सात डिसेंबर दोन हजार चोवीस.
सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला फोन केला.
कराडनं घुलेला सांगितलं,
जो तो उठेल आपल्या आड येईल, आपण भिकेला लागू, कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावा लागेल. कामाला लागा, विष्णू चाटेशी बोला, तो तुम्हाला मदत करेल.
आठ डिसेंबर दोन हजार चोवीस,
विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि अन्य चांदूर फाट्याजवळील हॉटेल तिरंगा येथे भेटले. त्यावेळी सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडचा निरोप दिला. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या असा निरोप दिला.
नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी
प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सांगळे, आंधळे, जयराम चाटे आणि केदारनं सरपंच देशमुखांचं उमरी टोलनाक्याजवळ गाडी अडवून अपहरण केलं.
त्यानंतर लोखंडी rod, gas pipe, clutch wire आणि काठीचा वापर करून देशमुखांना मारहाण केली
आणि त्यांचा खून केला. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेसहा वाजता.
देशमुखांचा मृतदेह दैठणा फाट्याजवळ टाकून आरोपी पळून गेले. त्यामुळे कराड आणि त्याच्या साथीदारांवर पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केल्याचं आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. पोलिसांनी आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच हत्येचा मास्टरमाइंड असल्याचे पुरावे दिले आहेत. त्यात वाल्मिकच्या वारंवार खंडणीसाठी कंपनीला धमक्या आणि खंडणीच्या आड आल्यानं सरपंच संतोष देशमुखांची हत्या केल्याच्या पुराव्यांचा समावेश आहे. कराडनं संतोष देशमुखांची हत्या संघटित टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी, टोळीचं वर्चस्व राखण्यासाठी आणि जनतेत दहशत निर्माण करण्यासाठी केली, हे पोलिसांनी आरोपपत्रातून दाखवून दिलं. तसंच या टोळीनं गेल्या दहा वर्षात अकरा गुन्हे केले आहेत. त्यामुळे कराड आणि त्याच्या साथीदारांवर पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केल्याचं आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय.
बघा, पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या ठिकाणी कोर्ट देईल.